राष्ट्रवादी सुरक्षा कवच भाऊ येतोय भेटीला. सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वेळ सकाळी अकरा ते दोन, स्थळ जिल्हा परिषद हायस्कूल क्रीडांगण, लाल शाळा, छत्रपती शिवाजीनगर, मुर्तीजापुर.
आवाज कोणाचा?
या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री जयंतराव पाटील साहेब, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार, माननीय श्री अनिल बाबू देशमुख, माननीय गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य.
आवाज कोणाचा?
प्रमुख अतिथी माननीय सौ रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष महिला, माननीय श्री मेहबूब शेख, प्रदेशाध्यक्ष युवक.
हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सौ सुमनताई गावंडे, जिल्हा परिषद सदस्य, दरड पारवा.
राजा सरकार पुन्हा आणायचं हाय सांगायचं.
कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती माननीय श्री गुलाबरावजी गावंडे, माजी राज्यमंत्री, माननीय श्री संतोषदादा कोरपे, अध्यक्ष, अकोला कोऑपरेटिव्ह बँक, माननीय श्री भैयासाहेब तिडके, माजी आमदार, माननीय श्री संग्राम भैया गावंडे, जिल्हाध्यक्ष, अकोला, माननीय डॉक्टर आशाताई मिरगे, राष्ट्रीय सरचिटणीस, माननीय तेजस्विनी बारबदे, प्रदेश प्रवक्ता, माननीय श्री पांडुरंग ठाकरे, अकोला निरीक्षक, माननीय रफिक सिद्दकी, अकोला महानगर अध्यक्ष, माननीय सौ सुषमाताई कावरे, जिल्हाध्यक्ष महिला.
उंच झेप घेतली.
या कार्यक्रमाचे आयोजक सम्राट भाऊ डोंगरदिवे, जिल्हा परिषद सदस्य, प्रदेश संघटक सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट.
शिंपली. आता ध्येय गाठायचं हाय.